नमस्कार मित्रांनो, मी मन्या. गाईज, खूप दिवसानंतर व्लॉग बनवत आहे आणि डायरेक्ट आता रात्री व्लॉग स्टार्ट करणार होतो, पण काय सीन झाला माहिती आहे का? रात्रीच व्लॉग स्टार्ट करणार होतो, पण पॅकिंग पण काय रात्री टाईम झाले, त्यासाठी नंतर पॅकिंग केली. निघालेलो Matheranला यायला. प्लॅन सक्सेस झाला असता की नाही ते तर वाटलेलं नव्हता. बघा पोरं बघा किती आहेत, ते दोघे आहेत. चला भेटली, चला रिक्षा, आता निघूया जायला. चला, पाच दहाची ट्रेन आहे आणि आम्हाला इकडेच पाच वाजले. टायमिंग पण एवढा भारी होता की आपल्याला रिक्षा भेटून गेली.
असा असा होत राहतो. चल ना असं. ए किती?
गाईज, फायनली पोहोचलो पालघर स्टेशनला. आता तिकडे गेलात बाकीचे तिकीट काढायला, दोघे जण तिकडे आहेत आणि आम्ही आहे. ए तू जय कुठे आहे? गाईज, जय ब्लॉगर पण आहे आपल्यासोबत आज. खूप मजा येणार आहे. चला बघा, ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला मी पुढे काय होईल ते तसं दाखवतो. आता आपली ट्रेन यायला फक्त दहा ते पाच मिनटं बाकी आहेत. ते ट्रेन का तिकीट काढतात आणि मग येतील आहे. हा वाला ब्रिज आहे ना, ह्या ब्रिजवरती माझी खूप आठवणी आहेत. आता ते नाही सांगू शकत, नाही सांगितलेच ते कधी ते सांगेल, तसं काय नाही ते. गाईज, फायनली आता ट्रेन येणार आहे, त्यासाठी सर्व इकडे रेडी झाले, बघू शकता तुम्ही. इकडे सगळे भाई लोक आहेत. आपला रिंकू भाई. गाईज, फायनली ट्रेनमध्ये बसलेले आहेत आता. आता पुढचा प्रवास कसा होणार आहे ते तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा तुम्ही, तू नको बघू ना. गाईज, फायनली दादरला पोहोचले, तुम्ही बघू शकता. आता गर्दी बघा, इथं चेक करा गर्दी. गाईज, फायनली दादर. आता इकडनं आम्हाला डायरेक्ट नेरळ पकडायची ट्रेन. तुम्हाला माझा आवाज येत असेल की नाही मला माहीत नाही, पण आता फायनली दादरला पोहोचलो आणि आता इकडनं नेरळ डायरेक्ट पकडायचे आहे. गाईज, जलतो माझ्यावरती, जलतो जलतो भाई जलतो.
गाईस, ए जा रे बाहेर.
चला काय आता बघूया, आपल्या इकडनं नेरळ पकडायचे, नेरळ पकडूया, नेरळच्या ट्रेनमध्ये बसूया आणि मग डायरेक्ट आपण Matheranला निघूया.
डायरेक्ट.
गाईज, सकाळपासून काय खाल्लेलं नव्हता, पाच वाजतापासून आता खात आहे. बरा वाटत आता खाल्ला तर.
कसं लागतंय रे?
खा. अरे बोला मी माझा खा, त्याने खाला नाही माझा.
काय जाम भूक लागलेली होती, सकाळपासून कायच नाही खाल्लेलं होता. या तुम्ही पण खायला.
हम्म. पण मजा दाखव रे त्यांनी कसं ते यातला तू घे. काय यातला एक तू घे ना भाई.
घे काहीतरी बोल लवकर.
अरे साईड. काय नाही का रे?
जरा कसं वाटलं जरा तुला?
साईड कसा ना?
तू विरार पासून का वसई पासून खुश झाला?
हम्म आपल्या जेवणाला देवा.
हा.
नाही, तिकडे जास्ती खुश होता तो.
नाही.
साला यो बाई, यो हसत होता त्याला.
हा हा
सफाले सफाले.
चल.
गाईस फायनली पोहोचलो आम्ही नेरळला. आता इकडनं आम्हाला वाटते टॉय ट्रेन जायचं.
केरळ केरळ ऐकला.
नेरळ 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 नेरळला पोहोचलो. आता बॅग उचलायचे, बॅग उठाव और
शेवंती वहिनीची बॅग आणलेली आहे.
कोणाची बॅग आणलंय?
काय पण असतो ते बॅग आहे बस झाला. गाईस चला आता निघायचं आपल्याला इकडनं. काय माहित कसं जायचं आता. त्या हॉटेलवाला इकडनं फोन करून मग तो आम्हाला घ्यायला येईल, त्याच्या भरोश्यावर राहणार आम्ही आता. चला बघूया पुढे काय होते. गाइस देखिए हमारी टॉय ट्रेन आपके सामने.
काही ना काही.
गाइस बघू शकता टॉय.
आता ह्याच्यावर
गाय सर्व बसू बसलेले आहेत टॉय ट्रेन मध्ये, बघू शकता आता. फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही माथेरान स्टेशनला. आता आम्ही चाललो, आम्ही जिकडे विला बुक केलं तिथे आता चाललो, विलावरती जाऊ. आणि आता थोडा वेळ झोपायला लागेल, कारण की सकाळपासून उठलेलो तेव्हापासून काय आराम वगैरे काही केलेलं नाही. थोडा वेळ आता जाऊन आराम वगैरे करावा लागेल. बघू शकता सर्व. चला आता जाऊया रूमवरती आणि मग तुम्हाला भेटतो. आता सध्या फोन वगैरे करतायत आणि इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे खूप. तर आता बघूया काय होते काय कसं होते, तुम्हाला पुढे दाखवतो. गाईज फायनली आम्ही विलावरती आलेलो आहेत. अं, थांबा एक मिनिट. फायनली विलावरती आलेलो आहेत आणि आता तुम्हाला विलाच्या टूर देतो. विलाच्या सॉरी रूम घेतले आहेत आम्ही इकडे दोन अं, दोन घेतलेले आहेत. बघू शकता, तुम्हाला दाखवतो.
आम्हाला विलायला खूप भारी असं वाटतंय, काय सांगू तुम्हाला.
हे बघा, इकडनं इकडनं एंट्री केली की असं एक बेडरूम आहे आणि इकडे टी व्ही आहे आणि तिकडे तिकडे बाथरूम आहे.
टीव्ही आहे पण टीव्ही फालतोय.
आता दुसरा रूम आहे दाखवतो. दुसरा पण रूम काय एवढा काय खास नाही, म्हणजे सेमच आहे दोन्ही पण रूम. बघू शकता तिकडे इकडे जय ब्लॉगर बसलेले आहे, थकलेले आहे ब्लॉग बनवून.
काय नाही,
तेव्हा आपला रिंकूबाई इकडे सर्व करत आहे. आता टी व्हीचा काय सर्व पासवर्ड वगैरे सेम झाला.
सेव्हन्टी सेव्हन सिक्स गेलं मी बोलतो.
गॅस काय नाही, असंच रूम आहे. आता भूक लागले म्हणून काय खायला मागवायला लागलं. भूक लागले खूप, काय खाल्लेलं नाही सकाळपासून. वडापाव आणि ते चाय पिलेलं बघा, त्याच्यावरती ते आम्ही अजून जगलेले आहेत. बघूया आता काय होते कसं. जेवायला आता मागूया आणि मग नंतर मग मी तुम्हाला भेटतो जेवायला आणल्यानंतर. गॅस चालले आता काहीतरी आम्ही खायला आणायला. भूक लागले, आम्ही काही सकाळपासून काही जेवलेलं नाही, त्यासाठी आता पार्सल आणायला चाललो. रूमवरतीच मस्त जाऊन मस्त खाऊया. आता बघूया काय भेटते काय कसं ते ते घेऊन यायला गेलं आणि खायला लागेल, कारण भूक लागली खूप.
गाईज फायनली आम्ही आलेलो आहेत लेक व्ह्यू बघण्यासाठी. जेवण वगैरे आता बघू शकतात, इकडे फोटोशूट लोकांनी चालू झाला.
हम्म.
आम्हाला वाटते अजून सनसेट पॉईंट पण बघायला जायचं आहे. बघूया आता काय कसं होते. सनसेट व्हायला आलेला आहे, पाऊस आता थोडासाच बाकी आता खालती येऊन जाईल. चला तोपर्यंत आई चला, इकडे टाइमपास करून फायदा नाही.
इकडे आता वाटतं ते पुढचे
चला काही बघूया आता, जाऊया पुढे. सनसेट व्ह्यू पण बघायचं आपल्याला अजून. तो बघून वाटते एखादा घरी जाऊ, कारण की आम्ही जंगलामध्ये आहेत, बघू शकतात पूर्ण जंगल आहे. आणि आम्हाला तिकडे हॉटेलवाल्यांनी पण सांगितलं की सहाच्या आतमध्ये रूमवरती असं, कारण की तिकडे जंगलामध्ये फिरून देत नाही. बघूया काय कसं होते, तुम्हाला दाखवतो.
समजा. अरे हो हो काय पीक घेतलंय बाई.
फायनली आपण पार्टीला बसलेलो, आता बघू शकतात रात्रीची सर्व इकडे रिओ वगैरे आहेत. गायज निघालो आता नाईट आउट टाइमपास करण्यासाठी आणि जेवलेलो पण नाही मिळत, मग तिकडे जेवायला पण लागेल. भाऊ सर इकडे दोघे जण आहेत, थंडी तर जाम आहे, बाकीचे इकडनं येत आहेत.
थंडी लागते, थंडी थोडी.
आणि इथे
हा, आहे, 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 हा, हा.
चालू केलाय ना. दे दे दे. यार.
सुराना
ये थांब ना.
काहीच गेमिंग वगैरे केली. आता आलोय जेवायला, आता जेवूया आणि मग रूमवरती जाऊया. रूमवरच्या धमाल तुम्हाला दाखवतो, खूप मजा येणार आहे रूमवरती. भाई रूमवरती धमाल काय आज पूर्ण रात्र.
मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला.
आम्ही पण जेवतो. अरे ना चालूच ना. चला आता काही जेवायची, जेवू मस्तपैकी.
हे M M A.
एम एम ए.
IPhone वाला बघ फोन आहे.
ए जितूला रेंज आहे ना, ते हॉस्पिटल चालू कर ना.
आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स.
हे व्हिडिओ काढत आहे.
मी तुला मोबाईल देतो.
गायज आजचा ब्लॉग आपण एवढा इथे संपून टाकूया. आता झोपायचा टायमिंग आलेला आहे. गायज बघू शकता सर्वे आजचे आज झोपणार आहेत की नाही काय माहिती नाही. सर्व आज टाइमपास करूनच पूर्ण दिवस जाणार असं वाटते सकाळपर्यंत.
काय केलं रमीला
आपण आता उद्या सकाळी भेटूया, कारण की उद्या आपल्याला फिरायचं आहे. सकाळी उठून लवकर नाश्ता वगैरे पण करायला जायचं आहे सकाळी उठून.
बाजूला बसला पत्ते सोडायला,
चला आता आपण झोपूया आणि झोपणार की नाही ते तर मला माहीत नाही, बघूया आता काय होतं पुढे.
बाजूला बसला पत्ते सोडायला.
जर काही मध्ये मध्ये काही सीन झालं तर तुम्हाला दाखवेल.
तू बसशील ना माझे
आवडला असेल ब्लॉग तर हसते पुसते ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करा तुमच्या भावाला. Bye bye, love you all.
पहिला नसीब आपलं.
Good morning guys. आता Matheranचा आहे दुसरा दिवस आणि आता आपण जाणार आहोत इकडे आपल्या बाजूलाच मंदिर आहे, राम मंदिर आहे, तर मंदिरामध्ये जाणार आहोत. आणि इकडे बघा आपल्या मंदिरातून डायरेक्ट नाश्ता करायला पण जायचं आहे. आणि आज आपल्याला निघायचं आपल्या घरी जाण्यासाठी. आज आपल्याला किती काहीतरी इकडनं पाच वाजता निघायचं आहे, पाच चार वाजता. जसं कसं काय होईल पूर्ण तुम्हाला मी दाखवतो. आता जाऊया मंदिरामध्ये, सर्व रेडी होत आहेत, बघू शकता.
यो इकडे
आपला बाय काय रिंकू बाई बुट पुसत आहे, बघू शकतात. स्मार्ट बॉय. अरे थांबव ना.
ए थांबव, तिथे थांबवायचं, थांब.
काय कांदा पोहे खाऊन झाले, आता अंडा आलाय, बघू शकतात
अंडा ब्रेड.
अंडा ब्रेड. आता ते पण खाऊया आणि पुढची जर्नीला स्टार्ट करूया.
ए मैं तुला आले नाही.
उद्या बरोबर.
हे शुभम.